मंडळी नमस्कार, मी सागर भाकरे स्वागत करतो आपलं गोपालक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. थंबनेल बघून आजच्या व्हिडिओचा विषय आपल्या लक्षात आलाच असेल. तर मंडळी, आज या आपण ज्या गायी पाहत आहात त्या गाया आहेत आबा कांबळेंच्या काटेभोगाव येथील गोशाळेच्या, जिचं नाव आहे बाबा रेडीकर गोगीता सेवा संस्था, काटेभोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मंडळी, आबांच्याबद्दल सांगायचं झालं तर आबा म्हणजे सर्वजण त्यांना प्रेमाने आबाच म्हणतात, म्हणून मी इथे आबाच असा उल्लेख करत आहे, त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. तर मंडळी, आबा म्हणजे एक गांधीवादी विचारांचे आचार्य विनोबा भावे, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर दिग्गजांच्या किंवा थोर व्यक्तींच्या विचारांचा वारसा जोपासणारे आणि गोमातेबद्दल मनात दया, प्रेम, करुणा असणारे एक व्यक्तिमत्व. गोहत्याबंदी कायद्याबद्दल झटणारे आणि देवनारच्या कत्तलखान्यातून गायींची सोडवणूक करून गाय पुन्हा कत्तलखान्यात जाऊ नये म्हणून लोकांनी काय करावे याची वाट न बघता आपण गोमातेसाठी काय करू शकतो याचा विचार करून त्यांनी आपल्या तालुक्यातील किंवा शेजारील तालुक्यातील गायींना त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत एक हक्काचं घर मिळावं म्हणून सन 1999 मध्ये या गोशाळेची स्थापना केली. त्यावेळी त्यांनी 2 गायीपासून सुरुवात केली. त्यानंतर जसजसं लोकांना समजलं की काटेभोगाव येथे आबा कांबळे यांनी गोशाळा स्थापन केली, तसतसं लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी अशक्त म्हाताऱ्या किंवा अपघातात दुखावलेल्या, दुखापत झालेल्या किंवा एखाद्याला गाय सांभाळायला जमत नाही किंवा आता गायीपासून त्याला एकही रुपयाचा उत्पन्न मिळत नाही किंवा काही उपयोग नाही अशा गायी आबांच्या गोशाळेत दाखल होऊ लागल्या. आबासुद्धा त्यांना जमेल तसे सर्वपरी त्यांची सेवा करू लागले. त्यांच्या या कार्याबद्दल लोकांना जसजसं समजलं तसतसं आपल्यातीलच काही दानशूर व्यक्तींनी जमेल तशी आर्थिक किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मदत, जशी ज्यांना शक्य होईल त्या त्या पद्धतीची मदत करून त्यांनी हळूहळू गोशाळेचे काम चालवले आणि अशाच मदतीतून गोशाळेचा विस्तार वाढू लागला. गायींची संख्या वाढू लागली, तसेच गोशाळेचा विस्तारही वाढू लागला. तसे आबांच्या घरातील सर्वच जण, म्हणजे सुरुवातीला आबा आणि त्यांची पत्नी हे दोघेजण ज्यावेळी गायींची संख्या थोडक्यात होती त्यावेळी बघत होते. नंतर नंतर जसजशा गायी वाढू लागल्या तसे सर्व कुटुंब त्यांचं हे गोसेवेत सामील झालं आणि पूर्ण कुटुंब गोसेवेत काम करू लागलं आणि आज तागायत ते करताहेत. मंडळी, जोपर्यंत गायींची संख्या आवाक्यात होती तोपर्यंत त्यांच्या व्यवस्थापनाचा जो काही ताळमेळ आहे तो आबा कसाबसा घालत होते. पण गेल्या 4-5 वर्षात गायींची संख्या आबांच्या कुटुंबाच्या क्षमतेपलीकडे गेली आणि त्यांचं व्यवस्थापन करताना या गोशाळेची दमछाक होते, कारण आत्तापर्यंत शासनाचा कोणताही निधी या गोशाळेला मिळालेला नाही. जो काही खर्चाचा ताळमेळ आहे ते आबा आणि त्यांचे कुटुंबीय त्यांच्या पद्धतीनं जसं जमेल तसं घालतायत.
आणि काही मोठं काम असेल तर लोकनिधीतून ते करतात. आणि आत्ताची परिस्थिती पाहता अशी आहे की गेल्या वर्षीपासून पावसाच्या कमतरतेमुळे किंवा पावसाच्या अनियमिततेमुळे, कारण गेल्या वर्षी पाऊस कमी प्रमाणातच झाला, त्यामुळे एवढ्या गायींना पिण्याच्या पाण्याची सोय करणं ही कांबळे कुटुंबांच्या पुढे एक संकटच होतं म्हटलं तरी काही हरकत नाही. कारण गायींची संख्या कमी होती तेव्हा हे लोक यांना त्या प्रकारे काहीतरी करून टँकरद्वारे म्हणा किंवा डोक्यावरून पाणी वाहत आणून घागरीने किंवा कळशीने किंवा कॅनने त्यांना जसं जमेल तसं पाण्याची सोय ते निदान 1-2 एप्रिल मे महिन्यापुरते, 1-1.5-2 महिन्यापुरते करत होते. पण पावसाचं प्रमाण कमी आल्यामुळे जमिनीतील पाणीसाठाही खोलवर गेला आणि त्यामुळे पाणी सहजासहजी मिळणं अवघडच झालं. कारण गायींची संख्या आता जवळजवळ 200-250च्या आसपास आहे आणि एवढ्या गायींना रोज टँकरनं पाणी आणणं ते अशा खडतर रस्त्यानं, कारण गोशाळेकडे येणारा जो रस्ता आहे तो एकदम चढ आहे आणि तो कच्च्या स्वरूपाचा आहे, वळणदार रस्ता आहे. त्यामुळे तात्पुरत्या उपाययोजनेवर अवलंबून न राहता गोमातेसाठी कायमची आणि शाश्वत काहीतरी पाण्याची सोय करता येईल का असा निर्धार आबांनी केला आणि त्या दिशेने त्यांचं कामही चालू आहे. गेल्या वर्षी पाण्यासाठी बोर मारली होती त्यांनी गोशाळेच्या बाजूला जानेवारीच्या आसपास, पण एप्रिल मे म्हणजे ऐन उन्हाळ्यात त्या बोरचंही पाणी कमी कमी झालं. या घडीला आता त्यातून एखादं बॅरेल मिळतं, पण एखाद्या बॅरेलनं एवढ्या सर्व गायींची तहान थोडीच भागणार आहे. मे महिन्यात तेही मिळत नाही. त्यामुळं आबांनी गोशाळेच्या खालच्या बाजूला दरीत, जी दरी आहे गोशाळेच्या खालची, त्या दरीत विहीर मारण्यास चालू केलेलं आहे. सध्या त्या विहिरीचं काम 25 फुटापर्यंत गेलेलं आहे. म्हणजे जे खोदकाम जे आहे ते खोदकाम साधारणतः 40, 45, 50 फूट करून त्यानंतर आडव्या बोर मारून जे काही पाणी मिळालं नशिबानं तर चांगलंच आहे, पण जे काही थोडंफार पाणी मिळेल त्यात ते आबांची गावात जे शेती आहे त्या शेतीमध्ये त्यांची खाजगी विहीर आहे, त्या गावातील विहिरीतील पाणी पाईपलाईनद्वारे आणून या ही जी विहिरीचं काम चालू आहे यात सोडायचं आणि परत दुसऱ्या मोटरद्वारे हे इथून परत ते गोशाळेजवळ टाकी किंवा काय त्यांची जी काही उपाययोजना त्यांनी केलेली आहे तिथपर्यंत ते पाणी मोटरद्वारे पोचवायचं असा विचार त्यांचा आहे. आणि कारण हे केल्यामुळं काय होईल की गोमातेला ऐन उन्हाळ्यात जे तहानेनं व्याकुळ गायी होतात त्या होणार नाहीत आणि त्यांची प्रकृती आपण बघतच असाल किती ढासळलेली आहे या उन्हाच्या कडाक्यामुळे.
ते होणार नाही. कारण मंडळी, पाणी म्हणजे जीवन आणि गाय ही साऱ्या विश्वाची माता आहे आणि तिच्या सेवेसारखं दुसरं पुण्याचं काम कोणतं आहे असं मला वाटत नाही. आणि आता वेळ आली आहे आपली गोभक्ती सिद्ध करण्याची. मंडळी, जर तुम्ही गाय इच्छा असूनही सांभाळू शकत नाही ना, तर अशा कार्यात जे लोक काम करतायत त्यांना मदत करून आपली गोभक्ती सिद्ध करण्याची किंवा दाखवण्याची एक चांगली संधी आपल्याकडे चालून आलेली आहे असं मला वाटतं. कारण फक्त गोहत्या बंदी करून आणि गाय वाचली पाहिजे म्हणून किंवा यूट्यूबवर व्हिडिओ बघून त्यावर कमेंट करून काही साध्य होत नाही किंवा काही होत नाही असं मला तरी वाटतं. कारण त्यासाठी गाय वाचली पाहिजे म्हणून सुरुवात छोट्या मार्गाने का असं छोट्या पद्धतीने आपणच केली पाहिजे असं मला वाटतं का. आणि पहिलं पाऊल आपणच टाकायला हवं, कारण आपण सुरुवात केली नाही तर हा करेल तो करेल तो करेल म्हणून काही साध्य होणार नाही. सुरुवात आपल्यापासूनच करायला हवी. आणि मंडळी, या कामाचा खर्च जो आहे तो अंदाजे 22 लाखाच्या आसपास आहे आणि एवढा खर्च आबांच्या कुटुंबाला शक्य नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि एवढी मोठी रक्कम लोकवर्गणीशिवाय शक्य होईल असं मला तरी वाटत नाही. तर मंडळी, चला मग एकत्र येऊया आणि गोमातेला जीवदान देऊया. कारण गाय हे हिंदू धर्माचं प्रतीक मानलं जातं आणि गाय वाचली तर धर्म वाचेल आणि धर्म वाचला तर आपला देश वाचेल असं मला वाटतं. आणि आपली छोट्यातली छोटी रक्कमसुद्धा या गोशाळेच्या पंखात एक नवी ऊर्जा किंवा बळ देऊ शकते मंडळी. तेव्हा विचार करा, संकोच करू नका आणि शंका तर अजिबात घेऊ नका, कारण हे जे काम आहे हे सेवेचं काम आहे, कोणाच्या वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा हे चाललेलं नाही आहे. हे जे काही काम आबांनी नियोजित काम केलेलं आहे, ठरवलेलं आहे, ते फक्त आणि फक्त गायींची सेवा आणि गायींची जी तहान भागवण्यासाठीचा जो खटाटोप चाललेला आहे त्या प्रयत्नात मंडळी आपण सर्वांनी मिळून त्यांची साथ देऊया असं मला वाटतं. आणि जर आपल्या मदतीने हे काम पूर्ण झालं तर या पाण्याद्वारे गायींची ऐन उन्हाळ्यात हिरव्या चाऱ्याची सुद्धा सोय होऊ शकते आणि तो करण्याचाही त्यांचा विचार आहे त्या गोशाळेचा. आणि सध्याची पावसाची स्थिती पाहता पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी लोक जे बरीच लोक आता ज्या प्रकारे वृक्षांची तोड किंवा झाडांची तोड चालू आहे त्यामुळे पर्यावरणाचा समतोल पूर्ण ढासळलेला आहे. त्यामुळेच ही पावसाची अनियमितता किंवा पावसाचा कमी प्रमाणात जर पाऊस येतोय त्याला कारण हे वृक्षतोडच आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि गायींना सुद्धा ज्या काही औषधी वनस्पती लागतात त्या त्यांची सगळ्यांची लागवड हे पठारावरती करण्याचा आबांचा विचार आहे. त्या पद्धतीनं त्यांचं कामही सुद्धा चालू आहे. त्यामुळे आपली मदत मंडळी खूप महत्त्वाची आहे. सढळ हाताने मदत करा आणि आपल्या आजूबाजूला जर काही अशा व्यक्ती असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करून त्यांनाही आपण इनडायरेक्टली मदत करण्याचा सल्ला देऊ शकता असं मला वाटतं. तर मंडळी, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हे जे नियोजित काम जे आहे, एवढी मोठी रक्कम मदत करण्यासाठी आपण जरी नाही मदत केली तरी एखादा दानशूर व्यक्तीकडे व्हिडिओ जरी शेअर केला तरी सुद्धा चालेल मंडळी. त्यामुळे विचार करा आणि मदत करा, कारण ज्या गायीचं दूध पिऊन आपण लहानाचं मोठं झालो, सक्षम झालो, त्या गायीसाठी काहीतरी करण्याची ही वेळ आहे असं मला वाटतं. त्यामुळे विचार करा आणि या कामात जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवून जास्तीत जास्त लोकांचा हातभार या कामासाठी कसा लागेल या पद्धतीने विचार करा. तर मंडळी, Google पे नंबर ही मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि या गोशाळेचा जो बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटचा अकाउंट नंबर, IFSC code वगैरे देत आहे. त्यामुळे डायरेक्ट तुम्ही त्या खात्यामध्ये सुद्धा जी काय आपली रक्कम आहे ती ट्रान्सफर करू शकता. रक्कम छोटी की मोठी महत्त्वाची नाही आहे, पण रक्कम जी आपण देताय ते महत्त्वाचे आहे. भले ती 100 रुपयाची असून दे, 200ची असून दे, 500ची असून दे, मदत करा आणि गायीच्या रक्षणासाठी हातभार लावा असं मला वाटतं. ठीक आहे, मग व्हिडिओ आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय गोमाता, धन्यवाद.